या सर्व मान्यवरांचं सर्वप्रथम औक्षण करणार आहोत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्व मान्यवरांचं आपण मनपूर्वक मनपूर्वक सन्मान सोहळा संपन्न होत आहे. या निमित्ताने मी विनंती मान्यवरांचं विचार मंचाकडे आगमन होत आहे. आपण त्यांचं प्रचंड टाळ्यांच्या गजरात हार्दिक सोमेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संपन्न झालेला आहे. परत एकदा आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या अभिवादनाला
हस्ते गुणवंताचा सत्कार होणार आहे. अशा पोलीस उपअधीक्षक डीवायएसपी पूजा पवार मॅडम, संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय महेश आप्पा शेटे, सन्माननीय स्वामी सर, केंद्र प्रमुख सन्माननीय कोपले सर, सन्माननीय मोरे सर, प्राचार्य दीना फड सर, पर्यवेक्षक देशमुख सर, पर्यवेक्षिका नखाते मॅडम.
पाठलाग करणारी यशस्विनी, भावाचे प्रोत्साहन आणि सासरच्यांचा समर्थ पाठबळ यामुळे एमपीएससी येथील द्वितीय क्रमांकाच्या सर्वोच्च पदावर अभिमानाने स्थानापन्न झालेल्या मान्य पूजा पूजा पवार मॅडम मॅडमचे आपण या ठिकाणी सहृदय स्वागत करू का. मी विचार स्वागताला आपल्याला प्रतिसाद द्यायचा आहे. प्रेमींना सार्थ अभिमान आहे. यानंतर एक विशेष सत्कार व सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत, ते म्हणजे दैनिक पुण्य. फक्त टाळ्या वाजून प्रतिसाद द्यायचा आहे. यानंतर श्री राहुल शिंदे सर, मी आता सांगितलं फक्त टाळ्या वाजून आपल्याला प्रतिसाद द्यायचा आहे. जोरदार टाळ्या, प्रचंड टाळ्या वाजवा आणि आपल्या आवडत्या शिक्षकांना त्यांचं जे अभिनंदन आणि कौतुक होत आहे त्या सन्मानाला आपण प्रतिसाद. मुलांचा विभाग या ठिकाणी संपलेला आहे. सर्व विशेष शिक्षकांचं आपण सन्मान आणि सत्कार या ठिकाणी केला. यानंतर कन्या विभाग करणार आहोत, त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करणार आहोत. यानंतर आपल्या सोमेश्वर कन्या प्रशालेच्या प्रवेशिका श्रीमती एस एस नखाते.
आणि खूप वेळ माझ्यासाठी वेट करणारे माझे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार.
माझी तर ओळख आता सरांनी करून दिली, तरी पण मी पुन्हा एकदा सांगते. मी पूजा पवार, प्रोबेशनरी डीवायएसपी बीड. मी एक फेब्रुवारी पासून आपल्या बीड जिल्ह्यामध्ये जॉईन झाले. पहिला दीड महिने माझी एसपी ऑफिस अटॅचमेंट होती, त्यामुळे मी एसपी ऑफिस बीड येथे कार्यरत होते. त्यानंतर चोवीस मार्च ते पंधरा जून पर्यंत पिंपळनेर पोलीस स्टेशनची इन्चार्ज म्हणून काम केलं आणि त्याच्यानंतर सोळा जून पासून केज डीवायएसपी ऑफिस येथे डीवायएसपी ऑफिस संलग्नतेसाठी जॉईन झाले. पर्यंतचं शिक्षण मगाशी सरांनी सांगितलं, मंगलमूर्ती विद्याधाम रांजणगाव गणपती पुण्यात इथे झालं. त्याच्यानंतर अकरावी बारावी शिरूर इथे ज्युनियर कॉलेजला झालं आणि त्याच्यानंतर माझं बीएससी फिजिक्स हे एच व्ही देसाई कॉलेज पुणे इथून झालं. मी प्रॉपर पुण्याची आहे. म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये येण्याचा माझा म्हणजे मगाशी सरांनी सांगितलं की माझे सातवी शिकलेले वडील, ह्या क्षेत्रामध्ये वळण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे माझे वडील होते. आणि वडील सातवी शिकलेत, आई पाचवी शिकलेली आहे माझी. त्यांना माहित पण नाहीये की म्हणजे मी आता कोणत्या पदावर आहे वगैरे असं, म्हणजे फक्त फक्त एवढं माहिती आहे की माझी मुलगी अधिकारी झाली आहे आणि क्लास वन अधिकारी झाली एवढं माहिती आहे. त्यांचं खूप स्वप्न होतं की म्हणजे माझ्या मुलीने फौजदार बनावं, म्हणजे पी एस आय. आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न पण केले. एक इन्सिडंट आहे माझ्या आयुष्यातला की मी म्हणजे माझे वडील शेतामध्ये पाणी धरत होते. एकदम जे फर्स्ट आलेली जी प्रांजली, तिच्या वडिलांकडे बघून माझ्या वडिलांची आठवण झाली मला. सेम पोशाख, पायजामा शर्ट, टोपी, अशा माझ्या वडिलांचा पेहराव आणि ते शेतात पाणी धरत होते. आणि माझं माझ्या घराच्या तिथून एक तीन चार किलोमीटर वरती एक गाव आहे पिंपरी दुमाला म्हणून, तर तिथली एक मुलगी पी एस आय झाली होती आणि ते तिचा सत्कार चालू होता तिकडे. आणि आमचे तालुक्याचे जे आमदार आहेत दिलीपजी वळसे पाटील, हे त्या मुलीच्या सत्कारानिमित्त तिकडे आले होते. आणि जो आता मी जसं बोलते तसं माईकचा आवाज इकडे जात असेल बाकीच्या छोटे म्हणजे तीन चार किलोमीटरवर जर का, तर असाच माझ्या वडिलांच्या कानावर असा आवाज पडला आणि त्यांना एक हे झालं की ह्या या म्हणजे शेतकऱ्याची मुलगी फौजदार झाली. आणि मी तेव्हा एकदम सातवी आठवी त्या म्हणजे तुमच्याच वयाची असेल. आणि माझे वडील घरी आले आणि मला म्हटले की ह्या ह्या म्हणजे ही अशी अशी मुलगी पी एस आय झाली, फौजदार झाली. वेळेस इतकं भयंकर वाटलं होतं मला की म्हणजे टाइम किंवा आपण असं बरंच आपण म्हणतो की नाही आजची गोष्ट उद्या करू, उद्याची गोष्ट परवा करू, बऱ्याच गोष्टी असतात. म्हणजे एक एक मिनिट किंवा एक एक सेकंद आणि त्याच्यातला एक एक मायक्रो सेकंद किती महत्वाचं आहे हे आपल्याला वेळ आल्यावरती कळलं. म्हणजे कळतं की नक्की का आपण टाइम वाचवला पाहिजे. त्यावेळेस मला कळलं. पण माझं एक त्याच्यासाठी म्हणजे त्याच्या आधी एक गोष्ट चांगली झाली होती की राज्यसेवेची म्हणजे एमपीएससीची जी प्रिलियम्स होती ती माझी क्वालिफाय झाली होती, मी मेन्ससाठी क्वालिफाय झाले होते. मग माझ्याकडे जी राज्यसेवेची मेन्स होती ती सात आठ आणि नऊ मे म्हणजे बरोबर दोन महिन्यांनी होती.
तर त्याच्यानंतर मग मी दोन महिने इतका अभ्यास केला, म्हणजे मी माझ्या आयुष्यात एवढा अभ्यास कधीच केला नव्हता, म्हणजे इतकं भयंकर बेभान होऊन अभ्यास केला. म्हणजे एक एक म्हणजे माझं सकाळचं साडेसहाला माझी लायब्ररी ओपन व्हायची ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत. मी बऱ्याच माझ्या युट्यूबला पण भाषण आहे, त्याच्यामध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत की मी सकाळी साडेसहाला म्हणजे प्रत्येक माझं रात्रीच्या अकरा वाजता जेव्हा मी मग इंटरव्ह्यू पण गेला की जेव्हा म्हणजे माझ्या फोनवरती सांगितलं, मी तेव्हा पुण्यातच होते, माझ्या वडिलांना बोलताही येत नव्हतं की म्हणजे एवढे ते भावूक झाले होते. आणि आजही तो फोटो एकदम इंस्टाग्रामला व्हायरल होतो की माझ्या वडिलांचा, मी फड सरांना नक्की शेअर करेल, तुम्ही मुलांना दाखवा की एक आपण जेव्हा अधिकारी होतो किंवा काही एक चांगलं आपण म्हणजे सक्सेस अचीव्ह करतो, त्याच्यानंतर आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात येणारे आनंदाश्रू ह्याच्यासारखं मोल म्हणजे माझ्या वडिलांना माहितही नाही. अजूनही माझ्या आता भावाचा मुलगा छोटा आहे, तो सांगतो माझ्या वडिलांकडून पाठ करून घेतलं की आपल्या आता डीवायएसपी झाला. डीवायएसपी शब्द म्हणण्यासाठी माझ्या वडिलांकडून पाठ करून घेतलाय, म्हणजे त्यांना माहिती नव्हतं की त्यांना अजूनही फौजदार. पण म्हणजे मला तुम्हाला तुम्हालाही कदाचित माहिती नसेल की पीएसआय ला जेव्हा एखादा व्यक्ती पीएसआय होतो तो रिटायरमेंटला डीवायएसपी होतो, जर का त्याचं एज कमी असेल तर. म्हणजे जर का तुम्हाला P S I to D Y S P post achieve करायची असेल तर तुम्हाला कमीत कमी तीस ते पस्तीस वर्षांचा कार्यकाळ घालवायला लागतो, तेव्हा तुम्ही डीवायएसपी होता. आणि मी त्या दोन महिन्यात माझा पीएसआयचा रिझल्ट गेला, मी दोन महिन्यात ते तीस वर्ष अचीव्ह केले आणि पीएसआय नंतर डीवायएसपी पोस्ट प्राप्त केली. म्हणजे याच्यातून हे तुम्हाला सांगते की म्हणजे तुम्ही जर का एकदा ठरवलं ना, आपल्यात इतकी कॅपेबिलिटी असते पण आपल्याला स्वतःला ते माहिती नसतं. आणि आपण आता बऱ्याच वेळेस असतं की सगळे म्हणतात की भयंकर कॉम्पिटिशन आहे, आणि हा त्यांनी प्रोग्राम सुरू केलाय. म्हणजे पूर्ण तुम्ही जे सांगत होत्या शाळेचं, एक आदर्श शाळा कशी पाहिजे ह्याचं खरंच एक उत्तम उदाहरण म्हणजे मी आज ह्या शाळेत उभी आहे ते सांगते की प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे शिक्षक शिक्षक स्टाफ असू दे किंवा N M M S G exam असते, एम टी एसचा एक्झाम असतात, त्याच्यामध्ये प्रोत्साहन देणं. मग अशी त्या मॅडम आल्या होत्या, तुम्ही म्हटलं की त्यांनी त्यांचा एकदम महत्वाचा रोल आहे. म्हणजे प्रत्येक असं डिफरन्शिएट करणं की कोणाची कॅपेबिलिटी कुठं आहे आणि त्या दृष्टीने त्यांना पाठबळ देणं. परत शिक्षक आपल्या दारी म्हणजे पालकांचाही त्याच्यामध्ये सहभाग करून घेणं किंवा तालुक्यामध्ये प्रत्येक वेळेस शाळा प्रथम असणं, म्हणजे शाळा कशी असावी याचं खरंच म्हणजे फक्त बोलायचं म्हणून नाही तर खरंच एक उत्तम उदाहरण तुम्ही आहात. बऱ्याच वेळा असं आपल्याला असं वाटतं की इंग्लिश मीडियम हे ते ह्या काहीच गोष्टी नाहीये. मी स्वतः दहावी पर्यंत माझं पूर्ण मराठी मीडियमने शिक्षण झालेलं आहे आणि एक ते पाच ते दहा टक्के लोक असतील जे इंग्लिश मीडियमने शिकले. सगळी आपली सर्वसाधारण लोक जी मराठी मीडियमने शिकलेली आहेत, ज्यांचे आई वडील एकदम सर्वसाधारण आहेत, अशा अशाच लोकांची मुलं पुढे जातात. त्यामुळे असं पण एक जर का मनात आपला हे राहून जातं की नाही मी इथं टिकेल का, मी तिथं टिकेल का, तर असं काही नाहीये. आपण आपल्यात इतकी आपण कुठेच कमजोर नाहीये. ग्रामीण भागातली मुलांकडे इतक्या गोष्टी असतात, आपण कुठेच कमजोर नाहीये. त्यामुळे स्वतःची कॅपेबिलिटी ओळखायची आणि पुढे जायचं.
अजून तुमचा प्रॉब्लेम शेअर करा. नक्की आम्हाला आमच्या पद्धतीने जेवढी तुम्हाला हेल्प होईल तेवढी नक्की तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. पूर्ण मी शाळेलाही सांगते की तुम्हाला कधी काही प्रॉब्लेम आला मला कधीही कॉन्टॅक्ट करा. म्हणजे बीड पोलीस तर आहे, पण मला पर्सनली सगळ्यांकडे कॉन्टॅक्ट आहे, तर मला नक्की कधीही कॉन्टॅक्ट करा. मी एनी टाइम तुमच्यासाठी अवेलेबल आहे. सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना पण हे सांगू इच्छिते की तुम्हाला तुमच्या एखादा मार्ग निवडायचा असेल, करिअरचा कोणता मार्ग निवडायचा असेल, तुम्हाला कधी असं वाटलं की माझी थोडी कुठे जरी हेल्प होईल होऊ शकते, तर नक्की मला, मी मॅडमला नंबर शेअर करते. मॅडम तुम्ही.